हां बरं जाऊ बस.
मावा मिळेल का हो? आम्हाला मावा पाहिजे का?
अं, पाहुणं काय हो, हे काय अवस्था केली अशी?
अहो काय करायचं काय ते?
टोपी घातल्या, चष्मा घातलाय, बूट आहेत आणि तुम्ही कपडे घालत नाही शिवलेली.
अहो काय तुम्हाला सांगायचं, कमीत कमी माझी पंधरा हजारात नवीन आता ड्रेस शिवलेत मी. हा कुठल्याही टेलरनं माझा व्यवस्थित शर्ट कपडे शिवले नाही, ड्रेस शिवलं नाही.
बर बर
आटपाडी केलं, सांगोला केलं, कवठा केलं, जत केलं, सगळीकड शिवलं.
बर हा
पण एकाने एक पॅन्टीचा पाय खाली एक वर, एक शर्ट खाली एक वर.
बर बर
त्यासाठी मी ठरवले कपडे कुठं शिवाय नाही जोपर्यंत आपला फिटिंग मध्ये कपडे बसत नाही ती तोपर्यंत कपडेच घालाय म्हणून टी शर्ट आणि बरमुडाच घालून फिरतो बघा.
हम्म. हा बर बर. आता माझं एक ऐकता का तुम्ही?
हा बोला की.
आता हे हे टेलर आहेत, माझे मित्रच आहेत, पांडुरंग जाऊनचा.
बर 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 बर
यांच्या दुकानाचं नाव आहे आदित्य टेलर.
बर.
यांनी न नाव लावता, न जाहिरात करता ह्यांचा फुल धंदा चालू असतोय.
हा बर.
का असतोय माहिती आहे का?
हा हा
आज मी जवळजवळ कमीत कमी तीस वर्ष यांच्यापाशी आहे.
हा
मी कोल्हापूरला एक वर्ष होतो, बीएडला दोन हजार साली, गुजरातला दोन हजार तेरा चौदा ते एकोणीस पर्यंत होतो मी.
हा हा.
आता सध्या मी सांगोल्यात राहतोय, पण कपडे मात्र इथं येऊन शिवून जातोय. का शिवून जातोय तुम्ही विचारलं नाही?
बर बोला की.
कारण यांच्या कपड्याची फिटिंग एवढी जबरदस्त आहे, जसं तुम्हाला पाहिजे तशीच त्यांची फिटिंग देतात.
हा
मला आता ही आता काय जण अशी करते, असं पायवर केलं का फाटतं, तर हिथं शिवली का अजिबात असं होत नाही.
नाही इथं ढाकळा. हा एकदम फिटिंग.
मी यांच्या कोणाच्या दुसरे कपडे शिवत नाही, ह्याच्याकडेच फक्त कपडे शिवतो, ह्या टेलरकडे.
हा
तुम्ही माझ्या भरोश्यावर तुम्ही एकदा ह्यांच्यावर कपडे शिवून बघा.
बर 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 बर. शिवाय शिवायबद्दल काय नाही अडचण. आम्हाला काय दुकान छोटंसं वाटलं, मग आम्हाला वाटलं माव्याचं दुकान आहे.
दुकान किती पण छोटा असू द्या, मावा हा त्यांचा साईड बिझनेस आहे, तर तो विषय वेगळा आहे, पण कपडे हा त्यांचा मेन बिझनेस आहे.
बर. हा बर.
आज कसलीही जाहिरात न करता त्यांचा एक एकदम बेस्ट खास पैकी बिझनेस चालतो यांचा.
हा बर बर. आणि हो टेलर आहे, शिलाई किती आहे?
फक्त सातशे रुपये आपल्या.
सातशे रुपये. अहो कमी एवढं फिरलो, बाराशे तेराशे रुपये शिलाई दिली आहे, तरी एकानही माझा ड्रेस बरोबर शिवला नाही.
बर. अहो फक्त तुम्ही सातशे रुपये द्या. बघा तुम्ही एक वेळ माझ्याकडे.
सातशे काय बाराशे घ्या, पण फिटिंग मध्येच कपडे बसली पाहिजे.
अहो फिटिंग एक नंबर, तुम्हाला जशी पाहिजे तशी कपडे मिळणार.
आणि जबाबदार तुम्ही आहे का?
अहो शंभर टक्के तुमच्या कपडे, तुमचे जे आधीचे कपडे जे खराब झाले ते ना, त्या कपड्या सुद्धा पैसे द्यायला मी तयार आहे.
हा अहो त्या कपड्याचे पैसे सांगा, ती बोचक्यात बांधून टाकले, आम्ही फेकून देतो ती कपडे इतकी बाद शिवलेली.
हा तुम्ही आता जर एकदा यांच्याकडे कपडे शिवून नेले तुम्ही तर तुमचे कपडे कुठे आहेत ते?
हा कपडे आहे ते घरी, ते नवीन कपडे आणले ती.
आणा बरं, आणा बरं बघू.
कपडे तुम्हाला पाहिजे तशी क्वालिटी मिळेल, पाहिजे तशी.
अहो, एक नंबर.
तुम्ही जसं म्हणसाल.
हा.
आणि तो- आता जर तुम्ही कपडे शिवून नेली येत नाही, आता तुम्ही पुण्याला आलाय, द्वारकादास श्याम कुमार आहे म्हणून म्हटलं.
हा. हा, पुण्याला आलोय.
बर, आता अडीचशे किलोमीटर एकदा तुम्ही कपडे शिवून इथं नेली का तुम्ही पुण्याला येऊन पुन्हा वारंवार कपडे शिवून नेणार.
बर बर. मग इथं काय दुकानाचं नाव हे काय दिसत नाही म्हणून म्हणलं.
नाव हे काय नाही, दुकान इथंच राहणार.
बर.
हा, दुकान कुठेही जात नाही. तुम्ही या, कपडे अं, तुमचं माप द्या आणि शिवून घ्या आणि फक्त सातशेच रुपये द्या.
हा. त्यांचं दुकान दुसरं कुठं नाही का? हा, इथंच तेवढं दुकान आहे.
हा, दुसरे कुठेही शाखा नाही.
आणि आणि आपलं वैशिष्ट्य काय माहिती आहे?
हा.
जी तारीख तुम्ही आम्हाला द्याल त्या तारखेला तुमचे कपडे तयार असणार.
हा. बर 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 बर. आम्हाला तसंच पाहिजे आणि कपडे मात्र फिटिंग मध्ये बसली पाहिजे बघा.
त्या त्या एक एक नंबर फिटिंगला कपडे येणार तुम्हाला.
हा.
तुम्हाला जशी हवे तशी कपडे फिटिंगला येणार.
आमचं बाराशे रुपये ज- जाऊ दे, बाराशे तेराशे आम्ही दिले ते.
आम्हा अहो, आम्ही बाराशे नको आम्हाला, तुम्ही साडेसातशे जरी देतो म्हटला तरी नाही आम्हाला.
बर बर बर.
सातशेच आम्ही घेणार शिलाई.
बर, ठीक आहे.
आम्ही लुबाडायचा धंदा करत नाही.
ठीक आहे, पण फिटिंग मध्ये कपडे आम्हाला बनवून द्या.
म्हणून आम एक नंबर.
अहो, यांचा प्रामाणिकपणा बघून आम्ही, मी जवळजवळ तीस वर्ष झाले यांच्याकडे कपडे शिवतो. तुम्ही सांगा थोडस.
बर बर.
आम्ही टोटल टोटल मटेरियल आम्ही स्टँडर्ड मटेरियल वापरतो.
बोला की. हा. बर.
आम्ही हलकं मटेरियल अजिबात वापरत नाही. वायकी किचन, आमेटो दोरा, हे सगळं स्टँडर्ड मटेरियल वापरून आम्ही शिवून.
हा. हा. बर बर.
बाकी यासारखं बाराशे रुपये घ्यायचं, चौदाशे घ्यायचं असं आम्ही करत नाही.
हा. हा. बर.
आणि महाग इथं असं ही अशी भगळ वगैरे काय सुद्धा राहणार नाही,
जे आहे ते काय काय सुद्धा राहणार
हा.
काय सुद्धा राहणार नाही.
नाही.
अगदी कपडे व्यवस्थित बसणार तुमचे.
हा. हा, फिटिंग मध्ये
फिट फिटिंग
हा,
बसली पाहिजे, दुसरं आम्हाला काही नाही.
फिटिंग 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 एक नंबर फिटिंग देणार.
आणि दा- ती पोचवणार नाही. क- कपडा फाटल पण ती पोचवत नाही यांचे.
तेच महत्वाचं आहे हो. आणि फिटिंग,
हम्म.
टाइम टू
अहो लय फिरलो मी, काय तुम्हाला सांगायचं, फिरून फिरून म्हणून हे बरमुडा आणि टी शर्टच घालतोय.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे. वार आता तुम्ही एकदा शिवून न्या
आ,
शिव
वारं.
पाहुण्याच्या गावाला चाललो तर बी असंच जातोय मी.
ये ये
हा, बापरे, अवघडच काम आहे राव तुमचं मग.
तसंच होऊन लोकांना अप्पाई पाहुणे म्हणते, "हा, असं का अ, कपडेच नाही तर काय करू मग?"
हा, बरं, येतच नाहीत,
टेल हा मग
ठीक आहे,
मनासारखी बसत नाहीत म्हटलं, बरोबर आहे की.
होयच मग. टेलरच त्या मापाला भेटेना मला कुठं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे, या तू एकदा शिवून न्या तुम्ही.
ते- ते-
वारंवार वारंवार याचा मी खात्री देतो तुम्हाला. विश्वास ठेवा आणि असं त्यांना सहकार्य करा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आणि तुमचा फोन नंबर हे सांगा की मग.
सांगतो की नऊ नव्वद शहाण्णव
सांगा नंबर.
एक मिनिट हा.
हा, घ्या लिहून.
नव्वद शहाण्णव एकोणपन्न एकोणपन्नास चौऱ्याहत्तर पस्तीस.
हा, नव्वद शहाण्णव एकोणपन्नास हा. हा, ठीक आहे.
पांडुरंग जंजाळ.
हा.
ठीक आहे.
चालतंय, ठीक आहे. असेच सहकार्य करा.
आदित्य टेलर,
आदित्य टेलर म्हणून आहे त्यांचं दुकानाचं नाव.
आदित्य टेलर.
हा,
हं, पाचेगाव खुर्द.
बर बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
Okay okay.
Okay.
हां, आम्हाला.
बंद करा आता.